माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज सांगता सभा पार पडते आणि सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून chandrarao taware असतील किंवा रंजन कुमार तावरे असतील हे निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनल निवडणूक लढवित आहेत आणि आज आपण सांगता सभेच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की सभेची तयारी झालेली आहे आणि सभासद आपल्या सोबत आहेत. इथल्या सभासदांसोबत आपण बोलणार आहोत. काय सांगाल, आज सांगता सभा पार पडते, नेमकं काय चित्र दिसलं तुम्हाला 8-10 दिवसामध्ये, कशा पद्धतीचं वातावरण आहे पॅनलसाठी?
पॅनलसाठी एकदम अण्णांच्या आणि काकांच्या पॅनलला चांगलं वातावरण आहे, कारण सगळे सभासद आहेत जे मतदान करणार आहेत तेच इकडे येणार आहेत सभेला. आणि तिकडे जी गर्दी झाली आहे तिकडे म्हणजे दादांच्या पॅनलला ती सगळी गर्दी त्यांनी सभेला लोक, पदाधिकारी, वरचे नेते मंडळी हे सगळी बोलवलेली.
का बरं आज अण्णा दादांवर का वेळ आली चेअरमन पदाचं नाव स्वतःच घोषित करायची किंवा एवढा कारभार 5 वर्ष चांगला चालवलाय म्हणतात, तर मग चेअरमन पदासाठी स्वतःचं नाव जाहीर करायचे काय घोषित वेळ आली?
कदाचित दादांना असं वाटत असेल की माळेगाव साखर कारखाना माझ्या ताब्यात आला तर मला इतर कारखान्यांच्या बरोबरीने सगळ्यांना तोच भाव किंवा त्यांना हवा तो भाव सर्वांना देता येईल.
काय वाटतंय तुम्हाला की कारखान्याची निवडणूक होतीये, प्रचाराचे कोणते मुद्दे राहिलेत नेमके, विरोधी गटाकडून कुठले आरोप प्रत्यारोप होत आहेत, तुमच्याकडून कुठले मुद्दे सभासदांपर्यंत पोहोचवले जात आहेत?
अण्णा काकांनी जो महत्वाचा मुद्दा आहे तो भावाचा आहे. तो आपला जो पॅनल आहे, अण्णा काकांचा पॅनल आहे, त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांना उच्चांकी भाव दिलेला आहे. अण्णांनी सुरुवातीला खिसे फाटूस्तवर पैसे ही जी म्हण आली ती अण्णांनी पूर्वी 250 रुपये टनाला भाव असताना 600 रुपये भाव दिला. तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उच्चांकी भाव होता आणि त्या दिवसापासून खिसे फाटूस्तवर पैसे ही म्हण आमच्या भागामध्ये प्रचलित झाली आणि तेव्हापासून अण्णा काका हे ज्या ज्या वेळेस चेअरमन पदावर आहेत त्या त्यावेळेस उच्चांकी भावाची परंपरा त्यांनी कायम ठेवलेली आहे. शेतकऱ्यांना महत्वाचे दोनच भाग असतात, त्यांचा ऊस वेळेला जाणे आणि भावचा उत्तम मिळणे. त्याकरता ज्यावेळेस 1200 रुपये भाव होता त्यावेळेस राजू शेट्टी साहेब आणि आपल्या भागामध्ये आमचे रंजन काका यांनी आंदोलन छेडलं होतं आणि त्यावेळेस 1200 रुपयाचा भाव हा 1800 रुपये कसा बसतो हे त्यांनी दाखवून दिलं आणि त्याच्याबद्दल 1800 रुपये द्यावा मिळावा ह्याकरता आंदोलन छेडलं होतं आणि त्या आंदोलनाची परिणती म्हणून त्याच काळामध्ये 1200 रुपयाचा भाव 1800 रुपये मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना खरा त्यांच्या कष्टाचा दाम द्यायचं जे काम करत आहे ते अण्णा आणि काका हेच करतात सातत्याने.
पण अजितदादा देखील म्हणतात की मी चांगला भाव दिलेला आहे, इथून 4 वर्षात राज्यात उच्चांकी भाव दिलेला आहे आणि इथून पुढे देखील देणार आहे. काय वाटतंय?
उच्चांकी भाव जे काही दादा म्हणतात की उच्चांकी भाव देतो, ते सुद्धा जे श्रेय आहे ते अण्णा काकांनाच जातं. कारण माळेगाव ह्या कारखान्यामध्ये उच्चांकी भाव देण्याची परंपरा जी अण्णा काकांनी दिली आहे, अण्णा काकांनी जो भाव देतो त्याच्या पुढे विरोधकांना भाव द्यावा लागतो. आता जे 200 रुपये दिले तेही अण्णा काकांच्यामुळे मिळाले असा आमचा दावा आहे. कारण हे 200 रुपये विरोध जर सक्षम नसता तर हे 200 रुपये आम्हाला मिळालेच नसते किंवा ह्यांनी दिलेच नसते. हा विरोध सक्षम असल्या कारणामुळे त्यांना हे अधिकचे 200 रुपये भाव देणं भाग पडलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आता विरोधाचा विषय आला, अजितदादा असं म्हणतायत की अण्णा आणि काका यांनी 5 वर्षात काहीच विरोध केला नाही, अण्णा तर फिरवलेच नाहीत कारखान्याकडे, मग विरोध कसला केला?
आता एकच सांगतो तुम्हाला थोड्या शब्दात, जिसके पास है गन्ना उसके पास है अण्णा. आमदार की खासदार की अजित दादा आणि कारखाना अण्णा काका, एवढंच सांगतो मी. आणि अण्णा काकांचाच पॅनल पूर्ण बहुमताने विजय होणार हे सांगतो.
का बरं अण्णा काकाच का पाहिजेत कारखान्यात?
ऊसाला दर चांगला देतात ना, ऊसाला चांगला दर देण्याची परंपरा आहे त्यांची. बाहेरच्या कारखान्यापेक्षा त्यांचा ऊसाला दर चांगला आहे.
काय म्हणणं आहे हो तुमचं? कारण ज्या पद्धतीने आता राजकारण फिरतंय, अजितदादा स्वतः चेअरमन पदासाठी उभे आहेत, काय वाटतंय नेमकं राजकारण कुठल्या दिशेला चाललंय?
राजकारण म्हणजे आता ह्या दिशेने राजकारण चाललं आहे की खाजगीकरण आणि सहकारी. खाजगीच्या बाजूने दादा, खाजगीचा पोशिंदा दादा आहे आणि अण्णा म्हणजे सहकार जिवंत ठेवण्याचं काम अण्णा आणि काकाच करू शकतात. कारण अण्णा आणि काकावरच सहकाराची मोठी जबाबदारी आहे. आता जर सहकार जर माळेगाव कारखाना जर काय कमी जास्त जर झालं तर ह्या येणाऱ्या ह्याला म्हणजे किंमत लय मोठी मोजायला लागन.
दादा तर म्हणतात खाजगीकरण करणार नाही मी, सहकारी सहकारी ठेवणार आणि चांगला भाव पण देणार, चांगलं शासनाची पण मदत मिळवून देणार कारखान्याला.
नाही थांबा की. दादाजी म्हणतात का नाही तुम्हाला की सहकारी सहकारी ठेवणार, खाजगी खाजगी ठेवणार, पण दादाचं इकडे यायचं कायच कारण नव्हतं. दादा म्हणजे काटेवाडीचं दादा, दादा काटेवाडीचा असताना माळेगाव मध्ये दादानी लक्ष सुद्धा घालायला नाही पाहिजे. कारण तिकडं अंबालिका बघा, जी अंबालिका असन, अंबालिकेला जी शेतकऱ्यांचं शेअर्स होतं, शेतकऱ्यांच्या जिमण्या होत्या, शेतकऱ्यांना तिथं अंबालिका त्यांनी सहकारी ठेवायला पाहिजे होता, खाजगी अजिबात दादानी करायला नव्हता पाहिजे ना. तिथंच दादाचं दिसतंय की सहकार मोडायला इकडं दादा आलेला आहे.
जांभरे पाटील काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला हे सगळं बघून? 4 दिवस
काय नाही, आम्हाला एकच सांगायचे, आदरणीय आमचे शेतकऱ्यांचे दैवत आदरणीय अण्णांनी खासदारकीला अतिशय प्रामाणिकपणे आदेश आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांनी दिला की आपल्याला खासदारकीला काम करायचे, आमदारकीला करायचे. आम्ही इतकं प्रामाणिकपणे काम केल्यानंतर आता आम्हाला अपेक्षा होती की चल ठीक आहे, आम्ही आमच्या दादाने असं म्हणत नव्हतो की आम्ही दादा पटेल, आम्हाला वाटायचं दुसरं कुणीही पॅनल करावं आणि जो निवडून येईल त्याला दादांनी मदत करावी या मताचे आम्ही होतो. पण दादांना तेही मान्य नव्हतं. दादांना वाटायचे आम्ही चेअरमन. हे आम्हाला फार मोठा धक्का आहे आणि आम्हाला अण्णांशिवाय माळेगाव कारखान्याला पर्याय नाही. तेवढंच.
तुम्हाला काय वाटतंय, अण्णा काकांची जी सगळी ही यंत्रणा ती कशा पद्धतीने हे करायचं?
अण्णा काकांची जी यंत्रणा आहे ती
एक एक मात्र काय एक एक.
प्रश्न सांगा.
कारखान्याचा जो ह्या पॅनल आहे अण्णा काकांचाच का पाहिजे असं वाटतं?
अण्णा काका हे सुरुवातीपासून सहकाराचे पुरस्कर्ते आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांची दुःख त्यांना माहिती आहेत आणि सहकारातून कारखान्याची उन्नती होणार आहे, शेतकऱ्यांची उन्नती होणार आहे. आणि जर आपण खाजगीकरणाकडे गेलो तर त्यांना वैयक्तिक त्याच्यामध्ये लाभ मिळवायचा आहे. इथं लाभ वैयक्तिक सहकारामध्ये नसतो, तो मिळणारा लाभ हा सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो आणि सर्वसामान्य शेतकरी हा त्या ठिकाणी त्या असणाऱ्या प्रॉपर्टीचा मालक असतो, त्याला तो अधिकार असतो, हा कारखाना माझा आहे, ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे आणि हे सगळे असताना माझा तो हक्क आहे की त्या ठिकाणी मिळणारे सगळे जे काही लाभ आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचावे.
अजितदादांनी का लक्ष घातलं असं वाटतंय? कारण निवडणूक तर कारखान्याची आहे, उपमुख्यमंत्री आहेत.
अजितदादांनी लक्ष घातलंय म्हणजे अजितदादांना एवढं पाहिजे की या ठिकाणी जो कारभार चालतो तो माझ्या आधिपत्याखाली चालावा, मी सांगेल तेवढाच भाव मिळावा आणि मी सांगतो त्याच्यापेक्षा ज्यादा काही मिळालं नाही पाहिजे. अजितदादाच्या कार्यकर्त्यांनी अण्णा आणि काकांनी जे कारखान्याचं विस्तारीकरण केलं, वेगवेगळे प्रकल्प राबवले, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला, म्हणजे त्यांना कारखाना सुधरू द्यायचा नाही एवढंच त्यांचं म्हणणं आहे की हा कारखाना भवानीनगर सारखा खाली खाली गेला पाहिजे आणि कदाचित भविष्यामध्ये हा कारखाना विकाय निघाला तर मला मिळाला पाहिजे.
तुमचं काय मत आहे? तुम्ही कामगार म्हणून काम केलंय किंवा तुमची काय व्यथा आहे नेमकी?
आज मला मागची वार्षिक सभा होती. वार्षिक सभेच्या वेळेस ज्या वक्ताला सभा होती त्या वक्ताला केशव बापू म्हणाले की बाबा आपल्याला डिस्लरीचं काम करायचं नाही, कारखाना आपल्याला कर्जमुक्त ठेवायचा, इथनं पुढे एक रुपया बोजा नसणार कारखान्यावर, एवढं तुम्हाला सांगतो आणि आम्हाला काम काय करायचं नाही. पण आज 6 महिने झालं, जवळजवळ 80-90 कोटी रुपये बोजा केलाय कारखान्यावर या दादांनी. एवढं जर केलंय तर सगळ्या लोकांना माहिती. मग आज ज्या वक्ताला आम्हाला वाटायचं की आम्ही 23 जणांची 5 वर्षापूर्वी आम्हाला कामावणं कमी केलं तर त्यांनी, तर 5 वर्ष आम्ही दम काढला आणि 5 खोटे किशी करून आम्हाला किशीमध्ये अडकवायचा प्रयत्न केला. पण आम्ही अण्णांनी आम्ही बारामतीत ती केस लढवून कशी का होईना माघारी घेतली त्यांनी.
कामगारांवर अन्याय होतोय असं वाटतंय?
अन्याय होतो नाही, माझं 9 वर्षाची 5 वर्षाची लुसकांची जवळजवळ 9 लाखाची झालेली आहे. मला एकही रुपया भरपाई यांनी दिलेली नाही. मग याच्यावरून विचार सभासदांना पडलाय की उद्या दादा झालं तर ही कारखानदारी त्या 10 गावामध्ये जाऊ शकते. त्यावेळेस माझ्यागतच गंमत होईल त्याची. मी 9 लाखाला बुडलो, ही कारखान्याला बुडतेली.
ओके. खोमणे पाटील, काय तुमचं म्हणणं आहे? कारण निवडणुकीचा प्रचार सुरू आहे सध्या आणि ज्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे त्या पद्धतीनं कसा प्रचार चाललाय सगळा?
माळेगाव कारखान्याचे उद्याच्या 22 तारखेला जे मतदान होणार आहे ते अण्णा काकांच्या नेतृत्वाखाली जे सहकार बचाव शेतकरी पॅनल जो लागलाय त्या पॅनलला आज बारामती तालुक्यातल्या माळेगाव कारखान्याच्या परिसरातल्या सगळ्या सभासदांचं म्हणणं आहे की अण्णा काकाचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे.
हॅलो नको,
का केलं पाहिजे? तर खऱ्या अर्थानं दादांनी आज या माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून ब वर्गातनं फॉर्म भरलाय, तेव्हा त्यांनी बारामती तालुक्यातल्या लोकांना आम्ही त्यांना सांगतोय की अण्णा दादा तुम्हाला आम्ही 9-8 वेळा तुम्हाला महाराष्ट्र राज्याचं आमदार, बारामती तालुक्याचं आमदार केलं आणि आमदार करून तुम्हाला सांगतो त्यामध्ये उपमुख्यमंत्री झाला, सहकार मंत्री झाला, ऊर्जा मंत्री झाला आणि सगळ्या एवढ्या मोठ्या ताकदी लावत असताना दादा तुम्ही ब वर्गात तिकीट भरला म्हणजे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला चिरडून टाकता तुम्ही, ही गोष्ट काय बरी नाही. खऱ्या अर्थानं हे सगळं त्यांनी अण्णांनी काकांनी दादांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं माळेगाव कारखान्यामध्ये त्यांचं येण्याचं कारण एक आहे साहेब की माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून जर आपल्याला 100 रुपये तर ह्या सभासदाला कमी दिलं तर आपल्याला तिकडे 150 रुपये 150 कोटीचा फायदा होतो आणि 200-300 रुपये मिळाला, 200-300 रुपये भाव आम्हाला कमी मिळाला तर तिथं तुम्हाला सांगतो हजारो कोटीचा तिथं फायदा होतो आणि या फायद्याचा त्यांनी ती कस लावून तिथं त्यांनी तिथं या माळेगाव कारखान्यामध्ये उतरण्याचं काम केलं आहे.
पण प्रत्येक जण हेच गणित मांडतोय, हे खरं होतंय असं?
मग खरी खरी परिस्थिती म्हणून तर बोलतो ना. आता भवानीनगर कारखान्यासारखा इतका अडचणीत आलेला कारखाना, त्याचं नेतृत्व कोण करतं या? खऱ्या अर्थानं दत्तामामा भरणे आणि अजितदादा याचं नेतृत्व करतात. तिथं काय तुम्हाला सांगतो पृथ्वीराज दातका बापू सारखे माणूस नव्हते, परंतु त्यांनी ते डाव लावला आणि त्यांचा डाव सक्सेस झाला. परंतु इथं सुद्धा अण्णा दादांनी त्यांचे ते किरण गुजर असेल, नितीन सातव असतील, तिकडं भोसले असतील, तिकडं हर्षवर्धन राजवर्धन शिंदे असतील, ह्या लोकांच्या चार चार फेऱ्या झाल्या, परंतु त्या फेऱ्या त्यांच्या अयशस्वी झाल्यामुळं आणि तिथं भवानीनगर कारखान्यामध्ये पवार साहेबाचा पॅनल न लागल्यामुळं तुम्हाला सांगतो इथं का लावला गेला तर उद्या महाराष्ट्र राज्याला असा मेसेज जातो की उद्या ह्यांची मिलीभगत आहे आणि मिलीभगत दिसून आहे म्हणून तिथं त्यांनी पॅनल लावला आणि हा पॅनल लावल्यामुळं अजितदादाची आता काळजाची धाकधूक वाढली की आता उद्या मतदानाचं डिवायडेशन होईल आणि आपल्या परिस्थिती अडचणीमध्ये आपल्याला वाढ होणार आहे आणि वाढ ही झालेलीच आहे, कारण मतदान ज्या दिवशी पॅनल झाला हा पॅनल फिक्स झालाय, ह्याच्यात काय अडचण कुठली नाही. म्हणून
काय वाटतंय तुम्हाला, गेल्या आठवड्याभरापासून तुम्ही प्रचार करताय, कुठले मुद्दे प्रकर्षाने जाणवतात, सभासदांचं काय नेमकं म्हणणं आहे?
सभासदांचं नेमकं जे म्हणणं आहे की जे भाव जो आपल्याला मिळतो तो योग्य मिळत नाही, मागच्या सत्ताधाऱ्यांकडून मिळालेला नाही. ते काटकसरीचा कारभार आणि एक धाडसी निर्णय घेण्याची क्षमता अण्णा आणि काकांमध्ये आहे. अनेक उपप्रधानाचे प्रकल्प त्यांनी लावले, त्या माध्यमातून या कारखान्याच्या सभासदांना अतिशय चांगला भाव मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी ते ज्या काळात त्यांची सत्ता होती त्या काळात त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून अण्णा काकांच्या काळामध्येच कारखान्याची भरभराट होईल आणि चांगला भाव मिळेल आणि कारखान्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि कारखान्याचं खाजगीकरण होऊ नये म्हणून अण्णा काकांच्या शिवाय पर्याय नाही. एक अतिशय सुप्त अशी लाट सभासदांमध्ये आहे. सभासद दबलेला आहे, घाबरलेला आहे, त्यांच्यावर दबाव आहे प्रचंड. सगळी सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी काम करत आहे, परंतु या सर्व दबावाला भीक न करता येत्या 22 तारखेला सभासद अण्णा काकांच्या पॅनल भरभरून मतदान करण आणि अण्णा काकांचा पॅनल मोठ्या मताधिक्याने विजय होईल याचा आमचा विश्वास आहे.
आता इथे सभेच्या ठिकाणी लोक होती, कुठे गेलेत नेमकी लोक, काय झाले?
सभेच्या ठिकाणी जी लोक होती ते नेमक्या शिवतीर्थ या सभागृहामध्ये मतमोजणीचे ज्या दिवशी 24 तारखेला आहे ते निश्चित झालेलं होतं. त्या संदर्भात प्रशासकीय शासकीय अधिकाऱ्यांशी सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या आणि ते मान्यता दिली होती. त्या संदर्भात ते मतमोजणीच्या पेट्या वगैरे, मतमोजणी करण्या टेबल, पेट्या सगळे साहित्य त्या ठिकाणी आलेलं होतं. परंतु अचानक दादांना मागच्या वेळेस काही भीती वाटली की या ठिकाणी काही आपल्याला काळंबेळं करता येणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा काळंबेळं करून काही मतपत्रिका बाद करून मागच्या रिक्रिएशन हॉलमध्ये कुठं मतमोजणी झाली त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने उमेदवार निवडून आले, निवडून न आलेले उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले आणि अशा काही गोष्टी त्या ठिकाणी घडून आहेत म्हणून आम्ही शिवतीर्थची मागणी केली. त्याला प्रशासनाने त्याला मान्यता दिली. त्या पद्धतीनुसार या ठिकाणी प्रशासन मतमोजणी घेणार होतं, पण अचानक काही दबाव आला त्या ठिकाणी आणि ते मतमोजणी केंद्रातील जी साहित्य आहे ते घेऊन जाण्यात चालवलेलं आहे. हा यातच त्यांचा पराभव निश्चित झालेला दिसतोय आम्हाला.
असं होतंय कारण मतपत्रिका बाद होऊ शकतात किंवा अजितदादांच्या इथले यंत्रणा सगळी कामाला लागली.
मागच्या 5 वर्षाच्या काळात तर निश्चितपणे ह्या गोष्टी घडलेल्या होत्या. निवडून आलेला आमचा रणजित खलाटे म्हणून निवडून आलेले उमेदवार जाहीर केलेले होते, परंतु त्यांना फेर मतमोजणीमध्ये त्यांना बाद ठरवण्यात आलं आणि त्यांना पराभूत घोषित करण्यात आलं. आणि अशाच पद्धतीने 50-50 मताच्या आकडेमोडीतच बरेचसे उमेदवार पडलेले आहेत आणि रात्रीचा हा मतमोजणी झाल्यामुळं काही लोक त्या ठिकाणी मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालेला आहे. मतमोजणीची प्रॉपर प्रक्रिया त्या ठिकाणी न राबवली, सदोष प्रक्रिया राबवली नव्हती आणि त्यातच उमेदवारांचा पराभव झालेला आहे. असा हा मागचा बऱ्याच वर्षापासूनचा इतिहास आहे आणि त्या 50 ते 100 मताच्या फरकानेच दरवेळेस कुठला ना कुठला पॅनल निवडून येत असतो आणि मग ती मतं अशा पद्धतीने हस्तगत करण्यासाठी हा कुटील डाव सत्ताधाऱ्यांचा आम्हाला दिसून येतो.
आणि याच्यात
आताही तसं होऊ शकते असं वाटतंय तुम्हाला?
आता आता तसं होण्याची पण शक्यता आहे. आणि त्याच्यामध्ये एक आहे की ह्या अण्णा आणि काका यांच्या सभासदांचा जो विश्वास आहे तो एक असा त्यांचा आता विश्वास आहे की त्यांनी मागचं जी परंपरा पाहता येणाऱ्या काळामध्ये पॅनल आल्या म्हणजे अण्णा काकांचा पॅनल आल्यानंतर ते टनाला 4000 रुपये भाव निश्चित देतील अशी सर्व आमच्या सभासदांची भावना आहे. त्यामुळं मोठा वर्ग अण्णा आणि काकांच्या मागं उभा राहणार आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि निश्चितपणाने ते सभासदांची जी काही ही भावाची इच्छा आहे 4000 रुपये भावाची निश्चित पुरी करतील अशी आम्हाला खात्री आहे.
किती जागा येतील असं वाटतंय तुम्हाला या पॅनलच्या?
फक्त दादाची ब वर्गातली जागा दादा जिंकतील, बाकी सर्व जागा टिटली
का बरं एवढी सगळी यंत्रणा लावली अजितदादांनी आणि एकच काय येईल असं वाटतंय?
कारण दादाने आता सांगितलं की सर्व सभासदांना भाव हवाय आणि हे फक्त भाव देण्याचं काम काका आणि अण्णाच करू शकतात. हे सगळ्या माळेगावातल्या आणि माळेगाव कारखान्यातल्या सर्व सभासदांना माहित आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते सहकार बचाव पॅनलचे काही सभासद. त्यांनी सांगितलेलं आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये सध्या अण्णा आणि काकांची नावाची चर्चा जी आहे ते जोरदारपणे आहे. त्याचं कारण असं की सभासदांना सर्वाधिक भाव जे आहे ते हे दोघं देऊ शकतात आणि अजितदादांनी कितीही सरकारी यंत्रणांचा वापर केला तरी अण्णा आणि काकांचं सहकार बचाव पॅनल जे आहे ते या निवडणुकीमध्ये विजय होईल. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.